शेतकरी मित्रांनो नमस्कार बरेचसे शेतकरी आता मक्का पिकाची लागवड तिकडे करत आहेत आणि मक्का पिकाच्या अधिक उत्पन्नासाठी मक्का पिकाचा खत व्यवस्थापन देखील खूप जास्त महत्वाचं आहे तर शेतकरी मित्रांनो नमस्कार मी वैभव दर्वे तुमचं पुन्हा एकदा आजच्या या महत्वाच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो शेतकरी मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये मक्का पिकाच्या खत व्यवस्थापनाबद्दल जाणून घेणार आहोत की नेमकं मक्का पिकाला आपण कोणतं पहिलं खत व्यवस्थापन करायचं आहे आणि कोणतं दुसरं खत व्यवस्थापन करायचं आहे कारण शेतकरी मित्रांनो मक्का पिकामध्ये आपल्याला दोन खत व्यवस्थापन करणं खूप जास्त महत्वाचं आहे आणि ते दोन्ही खत व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं करणं त्याच्यापेक्षाही जास्त महत्वाचं आहे कारण शेतकरी मित्रांनो मक्का हे खादाळ पीक मानलं जातं खादाळ म्हणजे कसं याला जितकं तुम्ही द्याल ना तितकं ते खेत असतं म्हणून तुम्ही मक्का पिकामध्ये ज्या पद्धतीनं आपण फवारणीचं व्यवस्थापन करत असतो किंवा इतरत्र वस्ती करत असतो ना, ना त्याचबरोबर मक्का पिकाचं खत व्यवस्थापन देखील खूप जास्त महत्वाचं आहे म्हणून शेतकरी मित्रांनो आजचा हा व्हिडिओ खूप जास्त महत्वाचा आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मक्का पिकाचे दोन खत व्यवस्थापन सांगतो ज्यामुळे ना शेतकरी मित्रांनो तुम्ही मक्का पिकाचं भरघोस उत्पन्न घेऊ शकाल म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट करत असाल ना तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या कारण अशेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर डेली येतच असतात शेतकरी मित्रांनो मक्का पिकामध्ये खत व्यवस्थापनाचा विचार करता गेला ना तर चांगल्या पद्धतीचं खत व्यवस्थापन असणं खूप जास्त महत्वाचं आहे ज्या वेळेस आपला पीक हा जवळजवळ पंधरा ते वीस दिवसाचा असतो ना अशा वेळेस तुम्ही मक्का पिकाला खत व्यवस्थापन तिकडे करू शकता बरेचसे शेतकरी काय करत असतात ना पेरणीच्या वेळेस खत व्यवस्थापन करत असतात तर या दोन्ही गोष्टीपैकी तुम्ही कोणत्याही एका वेळेस खत व्यवस्थापन केलं तरी चालते जेव्हा आपलं पीक हे पंधरा ते वीस दिवसात असते ना तेव्हा आपण भर लावत असतो मक्या पिकाला बरेचसे शेतकरी मक्याला भर लावत असतात अशा वेळेस तुम्ही तिकडे खत व्यवस्थापन करू शकता आणि त्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला दहा सव्वीस सव्वीस किंवा डी एपी मार्केटमध्ये अवेलेबल असतात दोन्ही खतं दहा सव्वीस सव्वीस किंवा डी आपल्याला एकरी दोन बॅग घ्यायचा आहे त्यामध्ये आपल्याला एक बॅग युरियाची घ्यायची आहे आणि आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला तिकडे पंचवीस किलो घ्यायचं आहे हे आपलं पहिलं खत व्यवस्थापन आहे मक्का पिकाला तर या खत व्यवस्थापनामुळे काय फायदे होईल शेतकरी मित्रांनो दहा सव्वीस सव्वीस मुळे आपल्या पिकाला पूर्ण एनपीके मिळतील त्याचबरोबर युरिया हा मका पिकाला खूप जास्त महत्वाचा असतं नायट्रोजनची गरज मक्याला खूप जास्त असतं कारण मक्याची मक्या वाढ जेवढी चांगली होईल तेवढा त्याला ते चांगलं उत्पादन आपल्याला समोर होऊन चाललेलं पाहायला मिळेल आणि ज्या वेळेस इनिशियल सुरुवातीच्या स्टेजवर असते ना त्यावेळेस तुम्ही बघत असाल मका पिकामध्ये थोडंसं आपल्याला न्यूट्रिशनची कमी म्हणजे मॅग्नेशियमची कमी वगैरे तिकडे पाहायला मिळते अशा वेळेस तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट इकडे पंचवीस किलो या प्रमाणात तुम्हाला तिकडे द्यायचं आहे या सगळ्या खत व्यवस्थापनामुळे सुरुवातीच्या वेळेस आपलं पीक खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळेल शेतक मित्रांनो आणि नक्कीच हे जे खत व्यवस्थापन आहे ना हे खूप चांगलं खत व्यवस्थापन आहे बरेचसे शेतकरी या पद्धतीनं खत व्यवस्थापन करत असतात म्हणून तुम्ही यावर्षी पहिल्या खत व्यवस्थापनाचा विचार करत असाल ना मक्का पिकामध्ये तर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस किंवा डी एपीची दोन बॅग त्यामध्ये एक बॅग युरियाची आणि पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेटची तुम्ही नक्कीच तिकडे म्हणजे पेरणे आपलं खत व्यवस्थापन तिकडे करू शकता आता शेतकरी मित्रांनो दुसऱ्या व्यवस्थापनाबद्दल बोलूया दुसरं व्यवस्थापन आपल्याला जवळजवळ तीस ते पस्तीस दिवसांनी मक्का पिकाला करायचं आहे मक्का पिक जेवढा आपला कंबर एवढा होत असतो ना त्यावेळेस आपल्याला ते दुसरं खत व्यवस्थापन तिकडे करायचं आहे आणि त्या खत व्यवस्थापनामध्ये काय करायचं शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे त्यामध्ये आपल्याला एक महत्वाची गोष्ट म्हणजे मायक्रो न्यूट्रनची बॅग घ्यायची आहे जे आपल्याला पंचवीस किलोची कोणत्याही कंपनीची मिळत असते पण मी तुम्हाला इकडे सजेस्ट करेल की तुम्ही तिकडे आपल्याला जे काही धनवर्ष नावाची एक मायक्रो न्यूट्रनची बॅग असते ना अ भूमी तुम्ही तिचा वापर तिकडे नक्कीच केला गेला पाहिजे कारण त्या बॅगमध्ये आपल्याला सगळं प्रकारचे दुय्यम अन्नद्रव्य पाहायला मिळते आणि त्याचा वापर आपल्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात होत असतो म्हणून तुम्ही तिकडे त्या बॅगचा एक वापर करा त्यामध्ये तुम्ही एकडे पाच किलो झिंक सल्फेट घ्या झिंक्स ही कमी आपल्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात होत असते आणि झिंक चा आपल्याला म्हणावं त्याला साईज म्हणावी तशी चकाकी म्हणावी तशी दाणे भरत नाही म्हणून तुम्ही झिंक तिकडे नक्कीच घ्या आणि जे काही पीक आहे आपला नायट्रोजनचा खूप जास्त गरज असते म्हणून तुम्ही दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये दोन बॅग युरियाचा घ्या म्हणजे दुसरं खत व्यवस्थापन घेत असताना तुम्हाला दोन बॅग युरिया एक पंचवीस किलो मायक्रोन्युट्रंट आणि पाच किलो झिंक सल्फेट या पद्धतीने तुम्हाला दुसरं खत व्यवस्थापन मक्का पिकाला करायचं आहे इतकं जर केलं ना नक्कीच तुम्हाला खत व्यवस्थापनामुळे उत्पादन वाढलेलं पाहायला मिळेल शेतकरी मित्रांनो आणि नक्कीच तुमचं मक्का पिकाचे उत्पादन क्विंटलचा जवळजवळ चाळीस पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल पर्यंत एक झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल शेतकरी मित्रांनो नक्कीच एखादं व्यवस्थापन करा आणि त्यानंतर नक्कीच तुमचे काही प्रश्न असतील ते मला कमेंटमध्ये विचारा आपण नेक्स्ट व्हिडिओ कशावर तुम्हाला पाहिजे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच विचारा अधिक माहितीसाठी असेच आमच्याशी जुळून राहा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका धन्यवाद